हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झाला का आपल्या भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणींना हो का आता आवे गेला कामाला. मग आता मी घरचं काम सगळं आवारलं आपलं हळूहळू हळूहळू. तर स्वयंपाक केला. म्हणजे तो इथंच कामाला आहे कुठंतरी, मग घरी जेवा यायचा आहे तो. मग आपण काय केलं का भेंडी चपाती, भेंडी आणि चपाती. आणि दुसरं मग काय ते दुपारनं म्हणलं करायचं तर मग काय द्यायचं करून, तो काय म्हणाल ती. पण भावा बहिणीनं त्याला भेंडी लय आवडते बघा, भेंडीच केली मी. तर योगिता होते तेव्हा करमत होतं भावा बहिणीनं ही. आता आपलं एकटंच घर, ती यायची काहीतरी चिडवायची मला, हे व्हायचं. मग हसून खेळून दिवस गेल्यागत वाटत नव्हता. आता हो का योगिता गेली काल आपली, काल गेली तर मला करमाना बेन काय बी व्हायना. ती निघाली की भावा बहिणीनं इतकं मला वाईट वाटायला लागलं तर बोलायची सोय नाही, म्हणून मी रडायला लागली लई. तर मला म्हणली रडू नको आहे, तुला वाटेल बरं, व्यवस्थित गोळ्या ही खा ही. तर मी कसं म्हणलं की अगं योगिता तो असल्यावर मला दवाखान्याचं कुठलीच भीती वाटत नाही आणि काहीच वाटत नाही. तर कसं आहे भावा बहिणीनं, योगिता म्हणजे धडा करते मी योगिता संघ असल्या माझ्या. म्हणजे असं मला एकट्याला दवाखान्यात हे जायचं हे म्हणलं की भावा बहिणीनं मला लई भीती वाटते. मग मी म्हणलं की योगिता तो असल्याशिवाय मी दवाखान्यात जावं शकत नाही. म्हणजे का तर ती माझ्याबरोबर येते ही, ती म्हणती डॉक्टरांना म्हणते माझी आई भीती की तिला भीती वाटते म्हणून मला यावं द्या. तर भावा बहिणीनं का योगिता संघ असल्याशिवाय मला दवाखान्यात जावंच वाटत नाही. आणि मग ही काय करतात आपलं गडे माणूस ही संघ नेलं की लगेच काय म्हणतात तुम्ही बाहेरच थांबा. मग बाहेर थांबा म्हणल्याच्या नंतर मग मला लय भीती उत्पन्न होते अहो, म्हणजे असं काळे धडधड धड करत असं फुगल्यावाने. तर योगिता माझ्या संघ येते, पाक आत येते तापसा हे घेतल्या भावा बहिणीनं. तर आता कसं आहे ती उगाच बघास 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 वाटतंय. आता मी एकटी असले का नाही भावा बहिणीनं की मग माझ्या हे डोक्यात विचार काय बी वाढतात की आपलं कसं व्हायचं, आपलं काय व्हायचं, आपण तर अजून 3 महिने झालं आपल्याला बरंच वाटाना, हेच व्हायना. मी म्हणते आज बरं वाटेल, उद्या बरं वाटेल. पण भावा बहिणीनं आपलं सगळं राहिलंय बरं का, फक्त माझी जी महत्त्वाचा त्रास आहे तोच राहिला आहे भावा बहिणीनं माझा. जी लय महत्त्वाचा त्रास, जी लय त्रासदायक माझ्या शरीराला होतोय, त्रासदायक होतोय, ती काय दुखणं राहिना बघा. म्हणजे मी लय करून कशाला ती साठले भावा बहिणींनो की ती चक्कर चक्कर म्हणलं की मला खालतं वरतच कळाना कायच. मग आता कशात काय झालंय आणि कशात नाही, भावा बहिणीनं डॉक्टरांना सुद्धा घावू शकणार ते दुखणं. मग आता करायचं काय? तर ही 2001पासनं जे मला ही चक्करचं दुखणं लागलंय, ती लाखो दवाखान्यात फिरली, लाखो कुठं बी गेली, पण भावा बहिणीनं ती काय माझं दुखणं राहणार आणि लय तर त्रास हा का तोच आहे मला. मग भावा बहिणीनं एकदा झालं, दोनदा झालं, माणूस एक दिवस सोसल, दोन दिवस सोसल, आपलं तिशी दिवस तसलंच. वैतगून वैतगून जीव गेलाय माझा आणि असं वाटतंय कोणाला सांगावं आणि कोणाला नाही. आता आपण जर सांगायला लागलो की आता भावा बहिणीनं आपल्या शरीरात काय होतंय ते आपल्या आपल्यालाच माहीत, आपल्याला काय यातना होत्या ते आपल्या आपल्यालाच माहीत. असं चांगल्या माणसांना ह्याला सांगायला लागलं की मला असं होतं तसं होतं, तर मला काय म्हणतात की तुझं सारखं दुखणं आहे आणि तुझी सारखीच चक्कर आहे. मग आता ही चक्कर मला घेऊनच जाणार आहे भावा बहिणीनं, मग कोणाला सांगायचंच नाही. एकदा आपण संपलो की मग ती चक्कर बी थांबल आणि सगळंच थांबल. असा इतका जीव माझा वैतागला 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 की मापाच्या बाहेरच वैतागला आहे. दुसऱ्या कशालाच नाही, फक्त ती चक्कर सारखं डोक्यात चक्कर झाल्यावर होतंय ना, असं सारखं गरागरा फिरवतंय भावा बहिणीनं. आणि हातापाय तर एकदमच लूज होत्यात. मग धडा करून मी म्हणते मी ही करेन ती करेन, पण तिथं गेलो आपण आणि काय करायला लागलं की आपला लटकापच होतोय भावा बहिणींनो. नाही तर मी कसल्याच कामाला हरत नव्हती, कसलंच काय भेट नव्हती. हे असं नव्हतं ना मला. आता मी माझ्या जीवाचं काय होईल आणि काय नाही असा विचारच करत नव्हते भावा बहिणींनो. मांदाळ काम करायचे, कसलं बी असू द्या, खत भरायचं असू द्या, हे करायचं, गड्याबरोबर मी कामं करत होते. पण भावा बहिणींनो आत्ता सध्या मला बायांबरोबर कामसुद्धा व्हायना की खुरपाय जाणं आमकं तमकं, आणि तरी पण मी जात होती तशीच. पण भावा बहिणींनो आता तर ह्या 3 महिने झालं आपली अक्कलच बंद झाली आणि सारखं म्हणजे सारखं डोक्यात विचार येतात. आता बघा भावा बहिणींनो, आम्ही तर काम करून करून गाड्याचा हप्ता दिला. आता त्याने गाडीचा त्याचा हप्ता दिला म्हणल्यावर ती सगळं मिटलं, व्यवस्थित गेला बघा हप्ताही. पण आता सध्या आपल्याला खाया प्या बी लागतंय, हे बी होतंय. आता मी जर कामाला असते तर आपल्या घरात बाजार हाट हे सगळं आणलं असतं आपण बराबर. तर आता आपणच बंद पडलोय, तर आता ते एकटा तरी काय करू शकणार आहे. आता राजूच्या मागं राजूचा परपंच आहे, आता आपण त्याला तरी कसा त्रास द्यायचा, त्याला तरी कसं काय मागायचं. म्हणून भावा बहिणीनं मी काय म्हणते, देवा मला कुठल्या तरी डॉक्टरचा फरक यावं व्हावं याव द्या आणि माझी चक्कर राहू द्या. चक्कर राहिले भावा बहिणीनं का आपण अजिबात हारणार नाही, कशाला कसलं बी काम असू द्या. आता आम्ही काय करतोय, जरा चिडचिड करतोय भावा बहिणींनो. आता मी काय मुद्दाम बसीन का, आला कामावनं हे त्याला काय सांगाय हे लागलं की लगेच म्हणतो, ए तुला काय जाया नको म्हणतोय का आम्ही इकडं, तुला काय जाया म्हणतोय नको आम्ही तिकडं. तर आता भावा बहिणींनो, आपण त्याला बी सांगायचं टाकून दिलं, जा द्या, ती दमून रमून येतंय ना आणि त्याच्या डोक्याला टेन्शन आपलं कशाला. म्हणून भावा बहिणींना आपलं का ग बसायचं, कोणाला काय बोलायचं नाही, काय नाही. काय आपल्याला यातना होत्या त्या आपणच सोसत राहायच्या ही. आता ती बी काय आपली लेकरं जात्यात कामाला, दमून रमून येत्यात ही ना, आपले कागाळे कुठं त्यांना सांगत बसता. मग जसं आता मी काय ठरवलंय भावा बहिणीनं, की जसं देवाला कसं ठेवायचंय, बरं करायचंय का अनेक दुखणं वाढवायचंय, ते आता देवाच्या हातात आहे, परमेश्वराच्या. आपल्या काय हातात आहे भावा बहिणीनं? आपण काय करणार आहे ना आपण कोणाला सांगणार आहे? ती देवाचं सगळे कृपा, मारणं त्यांच्याकड, तारणं बी त्यांच्याकड, म्हणजे सगळं परमेश्वराच्या हातात आहे भावा बहिणीनं. तुम्ही आम्ही म्हणून काय उपयोग आहे? तुम्हा आम्हाला सांगून तरी आहे का उपयोग? काय नाहीच. तर हो का असं यातना येते त्या की मापाच्या बाहेरच. दोन चार डॉक्टरांच्या गोळ्या खाल्ल्या भावा बहिणी, पण एका डॉक्टरचा सुद्धा मला फरक पडा नाही. काय करावं काय नाही, काय सुसाना. मग आता ही लास्ट बघा, ही ही डॉक्टरच्यात गेलते मी, म्हणजे त्या मॅडमच आहे त्या. तर आता त्यांच्या एका गोळीनं आपल्याला फरक पडलेला आहे भावा बहिणींनो, म्हणजे पडून नाही कशाला म्हणायचं या. तर ती जी आपल्या अंगात आग आग होत होती, ही होत होती, असं सुया टोचल्यावाने व्हायचं, ते आपलं राहिलंय बघा. आता थोडं फक्त तळव्यात ह्याच्यात नुसती आग होती आग. तर भावा बहिणींनो, आपली ती त्यांनी लय भरपूर गोळ्या आहेत म्हणून आपली ह्याची शुगरची गोळी बंद केलेली आहे. मग बघू म्हणले आपण महिनाभर काय होतंय काय नाही. आणि परत म्हणल्या मग तुमचं आपण रक्त ही ह्या रक्त चेक करू, शुगर चेक करू. तर भावा बहिणीनं आपण आता गेलतो ना त्यावेळेस सगळे ट्रीटमेंट घेतली, की छातीची पट्टी काढली, परत नुसतं रक्त तपासलंय, लघवी नाही घेतली. तर आता परत आपल्याला ती शुगरची चेकिंग करायची अजून महिन्याने. तर असू द्या भावा बहिणीनं, देवाच्या मनात काय असेल ते एक क्लिअर तर रिपोर्ट आणलं नाही तर कोणतं तरी दाखवून द्यावं ना भावा बहिणीनं. मी म्हणते म्हणजे त्याच्यावर इलाज होईल, हे होईल. नको वाटायला लागला हो मला. आणि भावा बहिणीनं, ह्याला सांगायला लागलं की ह्याने बोलायचं तडा तडा, त्याने सांगायला लागलं की त्याने बोलायचं तडा तडा. मग आपण ग बसायचं आपलं. काय त्यांना उत्तर द्याय आपल्याकडे नसत्यात ना, तर मग उत्तर द्यायचं नाही काय आपलं, त्यांचंच ऐकून घ्यायचं आणि गप बसायचं. आता आपली झालीच तशी मजबुरी भावा बहिणीनं. तर दुखण्याचा माणूस जर घरात असलं तर माणूस चिडचिड करतच भावा बहिणींनो.
की तुला कुठं नेली, इकडं नेली, तिकडं नेली, कुठं बी नेली तर तुला फरक पडाना. आता आमचा तरी काय दोष आहे का मोठं तुझ्या डोक्यावर वजं बीजं आहे म्हणून आम्ही निम निम घ्यावं, ही अशी बोलतात व पोरं. मग आपलं गप बसायचं, काय त्यांना बोलायचं, त्यांचं बी बरोबर आहे. ते कामाधंद्यानं दमून रमून यायची आणि आपलं कीर्तन गाणं त्यांच्या मागं. मग त्यापेक्षा आपलं सांगायचं नाही त्यांना बी, त्यांना बी परिणाम करायचा नाही. माया काय सगळ्यालाच असते, पण करतं माणूस चिडचिड की आता काय करायचं, कुठं न्यायचं. भावा बहिणीनं, आपल्या गरिबीला असं दवाखान्यात गेलं की 2-3 हजार रुपये लागतात, भरपूर लागतात रुपये. आता ते रुपये तरी कुठनं आणायचं सांगा ना तुम्ही. आता आम्ही इडेव जे काढतोय आपलं ते भावा बहिणीनं, आपल्या इडेवला कोण ही बी कराना, मदत बी कराना आणि काहीच व्हायना. आता काय काय भाऊ बहीण काय म्हणतात की तुझी नाही दया आम्हाला येत. तर भावा बहिणींनं, काय मी तुम्हाला भांडले का, मी तुम्हाला शिव्या दिल्यात का, मी तुम्हाला काय केलं आहे तेव्हा माझी दया तुम्हाला येत नाही? अहो भावा बहिणींनं, जी चांगली आहे ती ते आपली माया करतात, तब्येतीची काळजी घ्या म्हणतात, हे करतात. आणि काय काय भाऊ बहिणींना लय राग येतोय माझा. मला म्हणतात हिचं तोंडसुद्धा बघू वाटत नाही, हिचं हे नाही. म्या काय केलं आहे भावा बहिणींनं तुम्हाला? मला जेवढं आवश्यक आहे तेवढ्यापर्यंत तर मी तुम्हाला व्हिडिओ काढू शकते, तुम्हाला दाखवू शकते, तुम्हाला दिसते मी. आणि काय झालं दुसरं तर भावा बहिणीनं मी सोशल मीडियावर दिसणार सुद्धा नाही तुम्हाला. कशाला राग राग करताय माझा, कशाला मला बोलताय काय बी? मी काय कुणाचं घोडं मारलंय का? मला म्हणतात तू तू लय अशी, तू लय तशी.